नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला माझ्या माहेरी घेऊन जात आहे. तर चला सुरुवात करूया. मी दुपारी गेले होते तीन वाजता, तर संध्याकाळची वेळ झाली आहे, साडेपाच वाजलेले आहे. आणि ताई, दिदी आणि माझा दादा आहे, ते वासरांना दूध पाजत आहे. छोटंच वासरू आहे, एक दोनच दिवस झाले होते त्या गाई व्यायली होती ती. तर त्या वासराला दूध पाजत आहे. त्यांना खूप मजा वाटते त्या बॉटलनी दूध पाजण्यासाठी. बघू शकता त्या दोघांनी बॉटल धरलेली आहे आणि त्या वासरांना दूध पाजताना त्यांना किती मजा येत आहे बघू शकता. आणि माझ्या दादाला गायांमध्ये खूप आवडतं ना, तिथं गेल्यानंतर नेहमी गायांमध्येच असतो तो, मामी संगे मामा संगे असतो. आणि गाया पिळताना त्यांना मशीन जोडू लागायला मदत करतो, कुट्टी टाकण्यासाठी मदत करतो आणि त्यांना सोडण्यासाठी बांधण्यासाठी पण मदत करतो, पाणी पिण्यासाठी सोडून देतो. छोट्या वासरांमध्येच खूप हिंडत असतो. बघू शकता किती छान कालवड आहे आणि ही दोनच दिवसाची कालवड आहे ही. दादाने कसं धरलेलं आहे बघा. झालं वाटतं त्या वासराचं दूध पिऊन. आता मी तुम्हाला माझ्या भावाचं नवीन घराचं काम चालू आहे ना, ते घर दाखवणार आहे. आणि आमच्या माहेरच्या घरी घरामागे असा लांबसा असा शनीचा डोंगर आहे. तर तो डोंगर सूर्य मावळताना खूप छान दिसतो. तर चला घरामध्ये आपण जाऊया. ही आहे माझ्या भावाची मुलगी, ती मला सगळं घर दाखवत आहे. अमृता आता मला घर दाखवत आहे, बघू शकता. खाली दोन बेडरूम आहे आणि साईडला दोन बेडरूम आहे आणि मध्ये टॉयलेट बाथरूम आहे. अजून घराचं काम चालूच आहे, काही प्लास्टर चालू आहे, काही बांधकामाचं काम चालू आहे. तर आम्ही वरच्या मजल्यावर चाललो आहे. अमृता म्हणे चल ना गं आत्या, आपण आहे ना घरावरून बघू आपला डोंगर कसा दिसतोय, त्यासाठी आम्ही चाललो होतो. आणि घरावरचा सीन इतका छान दिसतो ना, खूप छान दिसतो. आता इथे आहे बाहेरची बाल्कनी आहे, दोन खोल्या आहे, खोल्यांच्या कडेने अशी बाल्कनी आहे. बघू शकता घरावर गेल्यानंतर कसं माझ्या भावाच्या गायांचं ओपन गोठ्याचं शेड दिसत आहे बघा. आणि रस्त्याच्या कडेला पूर्ण नारळाची ताटी आहे, बघू शकता. आणि तिकडे छोटा डोंगर दिसतोय ना, हां हा शनीचा डोंगर आहे बघा. इथे सूर्य मावळतीला चाललेला आहे. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण दिसतंय. आणि इकडे माझ्या चुलत्यांचे घर आहेत हे. इथे बाल्कनीतून सगळं काही दिसतं, बघू शकता किती छान असं वातावरण तयार झालेलं आहे. मोजकीच घरं आहे तिथे शेजारी, इतकी जास्ती काही घरं नाही आहे. मळ्यातच राहते ना माझे वडील आणि ते. बघू शकता नारळाची झाडं दिसत आहे, ओपन गोठा दिसतोय.
अमृता म्हणत होती, आत्या आपलं घराचे करायचे झाडे आणि डोंगर दाखव. तर मी तुम्हाला डोंगर दाखवला आहे. आणि तिकडे माझ्या चुलत्यांचं घर आहे बघा, चुलत चुलत्यांचं घर आहे आणि तिकडे डोंगर दाखव म्हणते ती. खूप छान असं वातावरण होतं, कुणालाही असं करमून जाईल, एखाद्याचं मन रमेल असं वातावरण आहे माझ्या माहेरी. आणि मुलांना खूप आवडतं. तिकडे गोठ्यामध्ये चालू आहे. माझा दादा आहे ना, मामीला गाया पिळण्यासाठी मदत करत आहे. आता आम्ही आलेलो आहे टेरेसवर. बघू शकता खूप नारळाची झाडं आहे कडेकडेने, शेताच्या कडेने खूप नारळाची झाडं आहे. आणि घरापुढे देखील नारळाचं झाड आहे, आंब्याची झाडं, नारळाची झाडं. नुकताच पाऊस पडून गेलेला आहे ना, त्यामुळे घराच्या कडेने असं काही एवढं खास काही पेरलेलं नाही शेतामध्ये. काही गायांपुरता चारा पेरलेला, काही मग काही ठिकाणी मका पेरलेला आहे आणि काही ठिकाणी नुसतंच नांगरून ठेवलेले आहे. आता ते बघू शकता घरापुढील नारळाचं झाड, नवीन घरापुढे नारळ झाड आहे, त्याला किती नारळ लागलेले आहेत आणि आंब्याला देखील खूप कैऱ्या लागलेल्या आहेत. पूर्ण सगळीकडे फक्त नांगरलेली वावर आहे आणि पाऊस पडून गेला ना तर काही काहींनी मका पेरलेले आहेत, बघू शकता. आणि वरच्या खोल्यांचं काम चालू आहे दुसऱ्या मजल्याचं. आता आम्ही खाली येत आहे. अमृताने परत इकडे आणलं सनसेट दाखवण्यासाठी. बघू शकता माझ्या माहेरचं घराच्या मागे डोंगर आहे, शनीचा डोंगर. तुम्हाला झूम करून दाखवते, बघू शकता सूर्य मावळतीला चाललेला आहे. आणि घरावरचं वातावरण बघा किती शांत, निसर्ग निसर्गरम्य वातावरण असे आहे. आणि माझ्या मुलांना इथे राहायला खूप आवडतं. मला आम्ही गावातच माहेर आणि सासर दोन्ही एकाच ठिकाणी आहे ना, त्यामुळे मुलं जातात कधी कधी. आणि खूप छान वातावरण दिसतं बघा तिकडे. तिकडे तो मंदिर दिसतंय ना, ते म्हसोबा मंदिर आहे बघा. आम्ही दररोज संध्याकाळी इथे पाया पडण्यासाठी जात असतो. बघू शकता तिकडे ते शेड आहे ना, माझ्या सख्या चुलत्यांचं शेड आहे तिथे ओपन गोठ्याचं. तर कसा वाटला माझा माहेरचा ब्लॉग तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करा. जर चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.